वडगावमध्ये निवडणूक सुरक्षा मजबूत, पोलिसांचा दंगा काबू ड्रिल व भव्य रूट मार्च. नगरपालिका व नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर वडगाव शहरात पोलिसांनी मंगळवारी संध्याकाळी दंगा काबू ड्रिल तसेच भव्य रूट मार्च काढून सुरक्षा व्यवस्थेची पाहणी केली. मिळालेल्या माहितीनुसार छत्रपती शिवाजी महाराज चौकात सायंकाळी सहा ते साडेसहा वेळेत दंगा काबू ड्रिल घेण्यात आलं. त्यानंतर साडेसहा ते सात वीस या वेळेत सहारा चौक, बिरदेव चौक, कोल्हापूर नाका, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर, जैन हॉल, पद्मा रोड, मरकस मस्जिद, सिद्धार्थनगर, नगरपालिका चौक आणि पोलीस ठाणे परिसर या मार्गावर रूट मार्च काढण्यात आला. कारवाईसाठी वडगाव पोलीस ठाण्याचे चार अधिकारी, वीस अंमलदार तसेच मुख्यालयातील आरसीपीचा एक अधिकारी आणि चौतीस अंमलदार सहभागी झाले होते. रूट मार्च दरम्यान चार शासकीय वाहनं, एक अग्निशमक वाहन, एक अँब्युलन्स तसेच दंगा काबू साहित्याचा वापर करण्यात आला. निवडणूक कालावधीत कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी आणि नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा विश्वास वाढावा यासाठी हा उपक्रम राबवण्यात आल्याचं सांगितलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.